सीएसएमटी मधील पूल कोसळल्याची दुर्घटना घडल्यानंतर Dadar फुल मार्केटला पुलाला जोडणारा रॅम्प आणि जिना दुरुस्तीसाठी बंद करण्यात आला. पश्चिम रेल्वेच्या Dadar स्थानकावरील फलाट क्रमांक एक वरचा रॅम्प आणि फलाट क्रमांक दोन आणि तीनचे जी जिने आहेत ते दुरुस्तीसाठी बंद ठेवण्यात आलेत. मात्र यामुळे या पुलाला पर्याय म्हणून वापरल्या जाणाऱ्या पुलावर मात्र नागरिकांची प्रचंड गर्दी होते. त्याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांनी.
सीएसएमटीचा पूल पडला आणि त्यानंतर अनेक पद्धतीने ऑडिट करण्यात आलं. Dadar पश्चिम भागातील फुल मार्केटचा जो ब्रिज आहे तो तात्पुरता बंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात Mumbai जे प्रवास करणारे अनेक प्रवासी आहेत, मुंबईकर आहेत, त्यांना हाल सहन करावे लागतात. इथे सुव्यवस्था राखण्यासाठी आरपीएफची लोक सुद्धा इथे तैनात केली आहेत. काय त्रास होतो इथे? मोठ्या प्रमाणात गर्दी सध्या आपल्याला पाहायला मिळते. मुंबईकरांना सतत असे त्रास का सहन करावे लागतात?
मॅडम, आता हे जे सी एस टीच्या दुर्घटनेनंतर हे जे यांनी आता हा Dadar चा ब्रिज बंद केलेला आहे, त्या ह्याच्यात आता त्यांनी दुसरी पर्यायी व्यवस्था करायला पाहिजे होती. वयस्कर लोक आहेत, म्हातारी लोक आहेत, त्यांना फक्त तिकडून दोन ब्रिज चढून यावे लागतात, त्याच्यामुळे खूप त्रास होतोय. परत इकडून जे एकाच साईडने डायव्हर्ट केल्यामुळे इकडेही जाण्या येण्यासाठी रस्ता आता उरलेला नाहीये. त्याच्यावरती यांनी पर्यायी मार्ग पहिला काढला पाहिजे होता, त्यानंतर मग ही उपाययोजना त्यांचं दुरुस्तीचं काम सुरू केलं पाहिजे होतं.
तुम्हाला काय वाटतं, किती त्रास होतो सामान्य लोकांना? गर्दी वाढली आहे का?
भरपूर त्रास होतो, बराच त्रास होतो. येणारे जाणारे लोकांना बराच त्रास होतो. याच्यामुळे काय सांगता येत नाही. येणारे जाणारे सांगून सांगून हे लोक पण बिचारे कंटाळतात. आम्ही पण सहकार्य करतो यांना, पण काय काय लोक ऐकतात, काय काय लोक ऐकायला पण तयार नाही. याच्यामुळे काय भरपूर त्रास होतो सर्वांना.
इथे येणाऱ्या लोक इथे येणाऱ्या लोकांचा जो लोंढा आहे, लोकांची जी गर्दी आहे ती फार मोठी आहे आणि अशा अनेक मुंबईकरांसाठी हा जो पूल आहे फुल मार्केटच्या परिसरातला तो बंद झाल्यामुळे गर्दीला त्रास जो आहे, गर्दीचा त्रास जो आहे तो आपल्याला होत असल्याचं पाहायला मिळते. व्हिडिओ अतुल सह सुस्मिता भदाणे, झी मीडिया, Mumbai.